नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका मिनी ब्लॉगमध्ये. तर आजच्या मिनी ब्लॉगमध्ये आपण मारणार आहोत समृद्धी बरोबर गप्पा. तर समृद्धी, आंघोळ केली तू? हा, आणि काय लावलं डोक्याला तू?
क्लच.
क्लोथ लावला. आणखीन?
लिपस्टिक.
लिपस्टिक पण लावली. आणि आता क्लासमध्ये जायचंय ना? हां? कुठल्या क्लासमध्ये जायचं मग? तिथल्या जायचं. आणि काल काय शिकवलं टीचरने तुला? रेष रेष शिकवली फक्त? हा, मग 1 2 3 नाही शिकवलं तुला?
नाही.
नाही, मग तू बोलली नाही टीचरला?
नाही.
मग काय बोलली?
रेष मारकी असं म्हणले टीचर.
काय म्हटलं टीचर?
रेष मारकी असं म्हणले.
रेषा मार्की म्हटले?
हं.
हा, मग आज आज काय घेऊन जाणार आहे क्लासमध्ये?
त्या.
हा.
डब्बा.
डब्बा.
आणि पिशवी माझी.
पिशवी.
माझी पिशवी कुठे आहे?
आहे ना तुझी बॅग.
हं?
तुझी बॅग आहे ना तिथे.
पिशवी.
Bag, bag.
तू कुठे आहे?
स्कूल बॅग आहे ती. काय आहे ती?
पिशवी कुठे आहे?
School bag.
मला पिशवी दे.
बरं, पिशवी, पिशवी, हा पिशवी, पिशवी उठा, उठा, पिशवी उठा. हा, आणि काय आहे पिशवीमध्ये?
डब्बा घ्यायचा.
हा?
डब्बा.
डब्बा आणि नोटबुक.
डब्बू.
हा.
घ्यायचा.
घ्यायचंय हो. आणि पेन्सिल?
पेन्सिल घ्यायची. अरे, माझे कपडे मोडू नका गे.
हो, कपडे, कपडे, हा, छान छान कपडे. कुणी घेतले बाई कपडे तुला?
मम्मीनी, पप्पानी.
अच्छा, मम्मीने पप्पानी. ठीक आहे.
मला ते आवडते ते.
हा?
मला येते तो.
काय? पॉकेट कशाला?
पाकिट दुकानाला आणायची.
दुकानाला. आमच्या समृद्धीला दुकानाचा खूप नाद आहे. चॉकलेट खूप आवडतं आमच्या समृद्धीला.
नाही, मग पाकिट आणायची दुसरी.
अच्छा, पॉकेट आणायचं तुला दुकानातून?
अं.
हो. तर मित्रांनो, कशा वाटल्या आमच्या समृद्धीच्या गप्पा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.